यांच्या शुभ हस्ते शुभ हस्ते साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून थोड्याच वेळात आपण या भव्य अशा मिरवणुकीचे करमाळा शहरातून मिरवणूक काढणार आहोत. साहेबांचं थोडं मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे, सर्वांनी शांततेने ऐकून घ्यावे.
सर्व करमाळ्यातील नागरिकांना नमस्ते. आज साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्तानं आपण आज ही मिरवणूक मोठ्या आनंदाने आणि उत्साहात काढत आहोत. आनंद आणि उत्साह ठीक आहे, परंतु मिरवणूक काढत असताना त्याला कोणताही कायदा आणि सुव्यवस्थेचं गालबोट लागता कामा नये. जर असा कोणी प्रयत्न केला तर गुन्हे दाखल होतील आणि हे सर्व डीजे हे ते आवाज पूर्ण त्याचा डेसिबलच्या लिमिटमध्ये असावा. कोणीही हुल्लडबाजी करणार नाही. असा कोणी आढळून आला तर पूर्ण कारवाई केली जाईल. नंतर कोणी अध्यक्ष आले, उपाध्यक्ष आले तर ऐकून घेतलं जाणार नाही. तरी सर्वांनी ही मिरवणूक शांततेत पार पाडावी. सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.